बिहार राज्यात धडाकेबाज कारवाई करत दबंग अधिकारी अशी ओळख निर्माण केलेले अकोला जिल्ह्याचे आयपीएस अधिकारी शिवदीप लांडे एकोणीस सप्टेंबर रोजी त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. याबाबत त्यांनी फेसबुकवर पोस्ट करत ही माहिती दिली. दरम्यान शिवदीप लांडे यांनी राजीनामा का दिला याबाबत अनेक चर्चांना उधाण आलंय. राजीनामा दिल्यानंतर शिवदीप लांडे हे आता राजकारणाच्या आखाड्यात जातील अशी शक्यता देखील वर्तवण्यात आली होती. मात्र या सगळ्यांना त्यांनी स्वतः विराम दिला. फेसबुक पोस्टद्वारे त्यांनी ही माहिती दिली आहे.
सर, क्या वजह रही, आखिर क्यों इस्तीफा दिया अचानक आपने?
नहीं, मैंने अपने व्यक्तिगत कारणों की वजह से भारतीय police सेवा से इस्तीफा दिया है।
ए मोबाइल है, मोबाइल किसका?
सर सर क्या वजह रही, आखिर क्यों इस्तीफा दिया अचानक आपने?
नहीं, मैंने अपने व्यक्तिगत कारणों की वजह से भारतीय police सेवा से इस्तीफा दिया है।
ए मोबाइल है, मोबाइल किसका?
शिवदीप लांडे राजकारणात जाणार असल्याच्या चर्चांना यामुळे विराम मिळालेला आहे. आपलं नाव कोणाशी जोडू नये असंही त्यांनी म्हटलेलं आहे. मी कोणत्याही पक्षात जाणार नाही असं शिवदीप लांडे म्हणाले.